And commerce college centre आहे. सरस्वती भुवन कला व वाणिज्य महाविद्यालय, जे सायन्स सेंटरचे असतील.
नाही ना, रॉक्स ते असतात ना, ते याचे शूजचे टाईपचं असतं, ते चालतं तिथं.
तिथे ठेवून दे.
बॅगा ठेवा तिकडे बेटा.
मोबाईल सोबत न्यायचा नाही, मोबाईल काढून ठेवा तुमच्या रिस्कवर.
काय हॉल नंबर आहे?
स्वतःची पाण्याची बॉटल ती ट्रान्सपरंट असावी. त्यानंतर आपले हॉल तिकीट आणि तुमचे पत असावे. तुम्ही परीक्षेला येत असताना पायामध्ये बूट आणि मोजे आणू नये, चप्पल घालूनच यावे. अशा असताना मोबाईल, डिजिटल वॉच किंवा तुमचं calculate this instruction. Mobile phone is strictly prohibited in exam. Not bring any electronic device. Analog watch, ज्याला आपण काट्याची घड्याळ म्हणतो, ती मात्र आणू शकता. ज्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर S B arts and commerce college असेल त्यांनी इथे थांबावं. सायन्स कॉलेज हे पाठीमागच्या गेटनं आहे.
रुको बेटा, दो मिनट रुको. नाही.
मोबाईल फोन आर तितका तुमचा वेळ वाचेल.
शांतपणे विद्यार्थ्यांनी रो मध्ये मध्ये जायचंय, घाई करू नका, भरपूर वेळ आहे. आम्ही मुद्दामहून तुम्हाला अगोदर सोडत आहोत. Is prohibited. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. तुम्ही सेंटरला येत असताना शक्यतो पायामध्ये.
काय सांगाल, आज बारावीचे पहिला पेपर आहे आणि कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे कॉलेजमध्ये?
बोर्डाच्या सूचनांचं पूर्णपणे पालन करून कॉलेजने नियोजन केलेलं आहे. मुलांसाठी वेगळी ला- रांग, मुलींसाठी वेगळी रांग आणि त्यामध्ये सुद्धा बोर्डाने दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करून वर्गात सोडण्या सोडल्या जात आहेत. बाहेर मुलांना आल्यानंतर जे आहे ते बोर्ड लावलेले आहेत, त्या बोर्डवर कोणत्या वर्गात कोणता नंबर आहे ते सांगण्यासाठी सुद्धा प्राध्यापक उभे आहेत, जे त्यांना मार्गदर्शन करतायत आणि त्यांना कोणत्या वर्गात त्यांचा हॉल आहे, परीक्षा आहे त्याची माहिती देत आहेत. प्रत्येक फ्लोअरवर सुद्धा जे आहे ते शिक्षकांची व्यवस्था आहे, जे मुलांना कुठलीही अडचण न होता त्यांच्या वर्गात बसेपर्यंत मदत केली जात आहे. त्याचबरोबर सेक्युरिटी आमची जी आहे ती आहे महाविद्यालयाने पुरवलेली. गेटवर सुद्धा जे आहे सेक्युरिटी सुरक्षा रक्षक आहेत आणि त्या गेटवर प्राध्यापक शिक्षक सुद्धा आहेत आणि ते मुलांना सर्व सूचना देऊन आत सोडत आहेत. आणि अशा पद्धतीने सुरळीतपणे जे आहे आम्ही सर्व सूचनांचे पालन करून बोर्डाच्या परीक्षेला जात आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी कुठलाही परीक्षेचा ताण न घेता आनंदाने परीक्षा राहावी अशी मी आपल्या माध्यमातून अपील करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
अ, सर, कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी आपण काय प्रयत्न करत आहात?
कॉपीमुक्त परीक्षा राहण्यासाठी आमच्याकडे सी सी टी व्ही आहे आणि फ्रिस्किंग केलं जातं. मुलांना कुठलीही गोष्ट वर्गात जाऊ घेऊन जाऊ दिली जात नाही. मुलांना फक्त ट्रान्सपरंट पॅड, पेन, पेन्सिल, वही हे दिल्या जातं. जे मुलं बूट सॉक्स घालून आलेले आहेत त्यांचे बुटं, पायमोजे सुद्धा बाहेर काढावे लागतात आणि मगच त्यांचा वर्गात प्रवेश होतो. अशा पद्धतीने आम्ही जे आहे या कॉपीमुक्त अभियानामध्ये सक्रियपणे सहभागी आहोत आणि आम्ही झिरो टॉलरन्स ऑन कॉपी अशा पद्धतीने परीक्षा घेत आहोत.
आपलं नाव सर?
मकरंद पैठणकर.